Jalna कृषी उत्पन्न बाजार समितीत ट्रेड डीलच्या अफवांमुळे काल सोयाबीनचे दर तब्बल 500 रुपयांनी घसरले. मागील आठवड्यात सोयाबीनला 5500 ते 5600 रुपये सरासरी दर मिळत होता. मात्र काल ट्रेड डीलच्या चर्चांमुळे सोयाबीनला 4950 रुपये दर मिळाल्याची माहिती व्यापाऱ्यांनी दिली आहे. दरम्यान ट्रेड डीलच्या संदर्भात सरकारने स्पष्टीकरण दिल्यानंतर सोयाबीनचे दर पुन्हा पूर्वपदावर येतील अशी शक्यता व्यापाऱ्यांनी व्यक्त केली आहे.
आज पाहतो 12 फेब्रुवारीला कृषी उत्पन्न बाजार समिती जालनामध्ये जे रेट चालू आहे, उच्चतम दर्जाची तूर 82.5 83 पर्यंत विकलेली आहे. आवरेज माल 77 78 पर्यंत विकू लागलेले. चना पाहिला तर 5200 5250 पर्यंत आहे. सोयाबीन आज मिलवाल्याच्या हिशोबानं 5050 ते 5100च्या दरम्यान निघायला पाहिजे, कारण आणखीन सोयाबीनचे भाव निघालेले नाही आणि मागील काही दिवसा पाहता भावामध्ये थोडी मंदी आलेली आहे. आता हा प्रश्न अगदी सगळ्यांच्या मनामध्ये आहे की ही अडचण काय, याच्यावर सरकारी धोरणं अवलंबून असतात, परंतु काही प्रसार माध्यमातून काही अफवा पसरलेल्या आहे आणि शेतकऱ्याची जी स्थिती द्विधा झालेली आहे आणि येत्या मार्केटमध्ये थोडा सुधार वाटू लागलेला आहे. काय होईल हा सगळं काळच सांगेल, कारण धोरणानुसार इथलं चालतं आणि सोशल मीडिया आणि प्रसार माध्यम काही बातम्यामुळं आणखीन भावामध्ये बदल होतो. येता काळ हा शेतकऱ्यासाठी चांगला होता, पण भाव बदलले आणि शेतकऱ्याची जे आशा होती ही थोडी निराशा झालेली आहे. योग करो, चांगले विचार येवो आणि भविष्यामध्ये शेतकऱ्याच्या हातात दोन पैसे पडतील अशी भावामध्ये वृद्धी हो, हीच विनंती आहे.
सोयाबीनचे भाव वाढण्याचे.
सोयाबीनचे भाव अचानक पडले, कारण मागील 2-4 वर्षात पाहता सोयाबीनची पहिल्यांदाच थोडी तेजी आली होती आणि सगळ्यांच्या नजरा त्या तेजीकडे लागल्या आणि साहजिकच जेव्हा भाव वाढते तेव्हा प्रत्येकाच्या मनात एक आशा असती की भविष्य काळामध्ये मला दोन पैसे पडतील, पण अचानक भाव पडले आणि सगळं शेतकऱ्याची आणि व्यापाऱ्याची एक निराशा झाली. योग करो की आणखीन भाव वाढो आणि शेतकऱ्याला सुखीचे दिवस.